नमस्कार मित्रांनो, आज आपण एक म- खूपच महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत, फास्ट फूडचे परिणाम. आपण ज्या खाण्याबाबत बोलणार आहोत त्या खाण्याचे आपल्या आरोग्यावर कसा परिणाम होतो हे जाणून घेणे फार महत्त्वाचे आहे. चला तर सुरुवात करूया. मित्रांनो, सगळ्यात आधी आपण हे जाणून घेऊया फास्ट फूड म्हणजे काय. फास्ट फूड म्हणजे अशी खाद्यपदार्थ जलद तयार होतात, पण कधी कधी ती शरीरासाठी घातक असू शकतात. Burger, pizza, French fry, cold drinks आणि असेच इतर पदार्थ फास्ट फूडमध्ये येतात. मित्रांनो, फास्ट फूड खाण्याचे काही गंभीर परिणाम असू शकतात. चला तर आपण त्यांची ओळख करून घेऊ. पहिलं म्हणजे वजन वाढणे. फास्ट फूडमध्ये जास्त प्रमाणात कॅलरी, फॅट्स आणि शुगर्स असतात. यामुळे वजन वाढीची समस्या होऊ शकते. दुसरं म्हणजे हृदयविकार. जास्त फॅटी किंवा सॅच्युरेटेड फॅटी पदार्थ किंवा पेय हृदयावर वाईट प्रभाव टाकतात, ज्यामुळे हृदयविकार होण्याची शक्यता वाढते. तिसरं म्हणजे डायबिटीज. मित्रांनो, फास्ट फूड खाल्ल्यामुळे रक्तातील शुगर लेवल वाढू शकतो, ज्यामुळे टाईप टू डायबिटीज होण्याचा धोका वाढतो. जास्त फास्ट फूड खाल्ल्यामुळे हाडांचे कमकुवत होणे, पचनाच्या समस्यामुळे गॅस, पोटदुखी आणि अपचन देखील होऊ शकतात. आणि हो, तुम्हाला हे माहीत आहे का, फास्ट फूड खाल्ल्यामुळे त्वचेवर डाग आणि पिंपल्स देखील होऊ शकतात. तर आपल्याला फास्ट फूड चांगले आणि कमी प्रमाणात खायला पाहिजे. आपले आरोग्य जपण्यासाठी घरी तयार केलेल्या खाण्याचा पर्याय चांगला आहे. आहारात ताज्या फळांचा आणि भाज्यांचा समावेश करा. तर मित्रांनो, आता तुम्हाला फास्ट फूडचे आरोग्यावर होणारे परिणाम समजले असतील. जर आपल्याला निरोगी राहायचे असेल तर फास्ट फूडच्या सेवनावर नियंत्रण ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. स्वतःच्या जीवनशैलीत थोडा बदल करा आणि तुमच्या आरोग्याची काळजी घ्या. फास्ट फूड खाणारे आत्ताच सावध व्हा, नाहीतर नंतर दवाखान्याच्या पायऱ्या मोजाव्या लागतील. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.